नमस्कार, मी साधना राजवाडकर. Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या सिरीज मधल्या नव्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण अमेरिकेतल्या एका विषयाची चर्चा करणार आहोत. त्याला कारणही थोडंसं वेगळं आहे. Zohran Mamdani हे अमेरिकेतलं जे सांस्कृतिक शहर आहे New York, तिथले महापौर बनलेत आणि त्याचं भारताशी कनेक्शन असं आहे की भारतीय चित्रपट निर्मात्या मीरा नायर यांचे ते सुपुत्र आहेत. तर या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार.
सर, मला सांगा की Zohran Mamdani हे New Yorkचे महापौर बनलेत, तर तुमची सगळ्यात आधी प्रतिक्रिया यावर काय आहे?
Zohran Mamdani साधारणतः निवडून येतील असा अंदाज या निवडणुकीचा प्रचार जेव्हा मी फॉलो करत होतो तेव्हा मला आलेला होता, किंवा आता विधानसभांच्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीनंतर मी काही काळ New Yorkमध्ये काढला, अगदी मॅनहॅटनमध्ये राहत होतो. त्यावेळेला जे मला दिसत होतं त्याच्यावरनं काही वेगळे वारे तिकडे वाहत आहेत हे माझ्या लक्षात येत होतं. खरं तर New York शहर जे आहे जिथे ते निवडून आलेले आहेत तिथे 33% ख्रिश्चन आहेत आणि ख्रिश्चनांचं प्रमाण तिकडे गेल्या 20 वर्षामध्ये कमी होत चाललेलं आहे. ज्युईश हे जे आहेत ते साधारणतः 6% आणि ख्रिश्चनांचं प्रमाण जवळपास 10% तिकडे कमी झालेलं आहे आणि मुस्लिम हे प्रमाण काहीसं वाढत चाललंय. अर्थात त्याची संख्या आता काही फार नाहीये, 3-4% आसपास आहे. त्यामुळे ममदानी निवडून आले याचं काहीसं मला आश्चर्य वाटतं. परंतु भारतीय स्थलांतरित ज्या भागात राहतात तो भाग म्हणजे उपनगरामध्ये New Yorkच्या जॅक्सन हाईट जो भाग आहे त्या भागामध्ये मी गेलो होतो, तिथे राहिलो होतो त्या काळात. तिथे जे मला दिसलेलं होतं त्याच्यावरनं हे सगळी साऊथ एशियन वस्तीमधले वेगळे वारे मला दिसायला लागले होते. एक महत्वाचं म्हणजे की ज्याचं मला आश्चर्य वाटलं की ममदानी यांनी स्वतःचं मुस्लिम असणं कधीही लपवलेलं नाही आणि त्यांच्या तोंडात मात्र भाषा जी होती ती होती फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य, न्याय, जस्टिस ही भाषा होती आणि युनिव्हर्सल ब्रदरहुड म्हणजे वैश्विक बंधुभाव वगैरे आणि वैश्विक ह्युमन राईट्स बद्दल त्यांना फार कळवळ आहे आणि सगळ्यांसाठीची सुरक्षा अशा स्वरूपाचे त्यांनी अनेक वेळा त्यांनी हे सगळे गोष्टी बोललेल्या होत्या. आणि एक अमेरिकेतला वंचित असा वर्ग आहे, त्या वंचित वर्गाबरोबर स्वतःला जोडून घेण्यात ते यशस्वी झाले. New York हे अमेरिकेची राजधानी नसली तरी ते एक if you want to understand America you have to understand New York, and if you understand New York you understand America. आणि त्यामुळे तिथं like a salad bowl, it's not a melting pot. Melting pot मध्ये सगळे एकत्र होऊन जातात, एकजीव होऊन जातात, तसं नाहीये. It's like a salad bowl, प्रत्येकाचं वैशिष्ट्य तिथे वेगवेगळं असतं. एखादी फुलांची परडी असते, त्यात जास्वंद असतं, मोगरा असतो, जाई असते, चमेली असते, तसं ते एक शहर आहे. आणि त्या शहराचे प्रमुख आता ममदानी असणार आहेत, हे सत्य आहे.
Zohran Mamdani हे जिंकले कसे? म्हणजे त्या सगळ्या निवडणुकीसाठी त्यांची रणनीती कशी होती, त्याच्याविषयी काय सांगाल?
<laughs> नुसते जिंकले नाही आहेत ते, तर ते रेकॉर्ड मार्जिननी जिंकलेले आहेत आणि अत्यंत चतुरपणे निवडून आल्यानंतर त्यांनी नेहरूंची विधानं कोट केली आणि जो प्रत्येक शहरामध्ये एक वर्किंग क्लास असतो, जो एक कष्टकरी कामगार असतो, जो घाम गाळतो, त्याचे आपण प्रतिनिधी आहोत असं ठसवलं त्यांनी त्यांच्या वारंवार प्रचार यंत्रणेतून आणि त्याचं हे एक यश आहे. म्हणून तर त्यांनी आपल्या निवडून आल्यानंतरच्या भाषणामध्ये New York एका नव्या युगात प्रवेश करत आहे वगैरे असं सगळं त्यांनी सांगितलं. पण त्याच्याही पेक्षा सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या विजयी भाषणात आणि प्रचारातही त्यांनी चॅलेंज जर कोणाला केलं असेल तर ते चॅलेंज त्यांनी टर्न the volume up असं जोरात ओरडून त्यांनी ट्रम्पला सांगितलं. याचं कारण अलीकडच्या काळात ट्रम्पनी स्थलांतरितांच्या विरोधातली भूमिका, त्यांना बाहेर काढण्याची, डिपोर्टेशनची भूमिका घेतलेली होती, त्याच्या बरोबर विरुद्ध अशा प्रकारची भूमिका यांनी केली आहे. परंतु निवडून का आले त्याचं आणखीन एक कारण आहे आणि ते कारण भीषण आहे असं माझं मत आहे. याचं कारण असं आहे, आणि this is learning for India. अनेक स्थलांतरित जे तिकडे आहेत आणि गरीब अमेरिकन्स आहेत त्यांना New York किंवा त्याच्या आसपास नोकरी करण्याशिवाय काही पर्याय नाही आहे. त्यांना तिथे जर घर पाहिजे असेल तर तिथे त्यांना भाड्याच्या घरात राहायला लागतं आणि ते भाडं वाढत जातं आणि ते वाढणारं भाडं त्यांना परवडणार नाहीये, परवडत नाहीये आताच.
बरोबर.
म्हणून रेंट फ्रीजिंग म्हणजे यापुढे तुम्हाला भाडी वाढवता येणार नाहीत अशा स्वरूपाचा एक कायदा आपण करू असं त्यांनी आश्वासन आता कॅम्पेनमध्ये दिलेलं आहे. हे त्यांना कितपत शक्य आहे मला माहिती नाही. New York चे जे रहिवासी आहेत त्यांना मेट्रोचा प्रवास हा अतिशय म्हणजे दाटीवाटीने आणि गर्दीने सगळा होतो आणि म्हणून बसचा प्रवास त्यांच्यासाठी मोफत असं त्यांनी जाहीर केलंय. आई वडील दोघंही New York मधलं जीवन परवडण्याकरता दोन दोन नोकऱ्या करतात, एका नोकरी सुद्धा भागत नाही, दोन नोकऱ्या करतात. मग अशा ती मुलं घरी एकटी असतात, त्यांचं संगोपन आहे, त्यांच्यावर संस्कार आहे, त्यांच्या आरोग्याची देखभाल आहे, त्यांचं सगळं शिक्षण बघणं आहे, याच्याकरता काही सोयच नाहीये. आणि मग ती मुलं अशीच वाढतात पुढे, व्हॅगाबॉन्ड बनतात आणि समाजाला उपद्रवकारक अशी ती बनतात. म्हणून त्यांनी एक्सपॅन्डिंग चाइल्ड केअर म्हणजे आता जे लहान मुलांसाठी जी जी संगोपन केंद्र आहेत त्याची संख्या आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवू आणि सरकार ते सगळा खर्च उचलेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं, अनेक वर्षामध्ये New York मध्ये शिक्षकांची भरती झालेली नाहीये, ती शिक्षकांची भरती मी करणार आहे. New York मध्ये जशी तुम्हाला श्रीमंती आणि मॅनहॅटन मधले तुम्हाला स्काय स्क्रेपर दिसतात आणि सगळी चमक धमक दिसते, त्याचबरोबर New York ची एक अतिशय काळी बाजू आहे, ती म्हणजे जे बेघर आहेत ते बेघर तुम्हाला रस्तोरस्ती दिसतात. आणि त्याहीपेक्षा सुद्धा New York चं जीवन न परवडल्यामुळे, तिथली आर्थिक सगळी गणितं न परवडल्यामुळे एक प्रकारे बेघर झालेले आणि स्वतःचा मानसिक तोल ढळलेले असे तुम्हाला शेकडो तरुण, वृद्ध, अक्षरशः हजारांनी तुम्हाला सांगतो न्युयॉर्कच्या सर्व भागात दिसतात. आणि दुर्दैवाने न्युयॉर्कमध्ये हशीश, वीड ज्याला म्हणतो आपण वीड, ते ओपनली प्यायला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे मॅनहॅटनमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सगळीकडे सर्वत्र त्या धुराचा एक कुबट आणि घाणेरडा वास आपल्याला दिसतो. तर हे जे सगळी मंडळी आहेत त्यांच्याकरता पण आपण काहीतरी करणार आहोत असं त्यांनी सांगितले. सर्वात महत्वाचं म्हणजे जे रोजचा किराणा माल आहे तो किराणा माल गरीब वंचितांना परवडत नाही आणि म्हणून आपण सरकारी खर्चानी सबसिडाईज सुपर मार्केट काढणार आहोत असं त्यांनी जाहीर केले. आता ह्याचं कौतुक कोणाला असतं तर जे गिग वर्कर्स आहेत, म्हणजे आपल्याकडे तुम्ही झोमॅटो स्विगीवर काही ऑर्डर केलं तर तुम्हाला घरी येऊन डिलिव्हरी करणारे किंवा अर्बन क्लॅपमध्ये येऊन तुमच्याकडे काम करणारे, असे जे सगळे गिग वर्कर्स आहेत त्यांची संख्या, त्याला समर्थन करण्याची संख्या ममदानीना ही 86-87 हजार इतकी मोठी होती. आणि त्या घाम गाळणाऱ्या वर्गाबरोबर त्यांनी स्वतःला आयडेंटिफाय केलं आणि वंचितांच्या हातामध्ये एकदा सत्ता New York ची येऊ द्या असं भावनिक आवाहन केलं. त्याचबरोबर New York पासून काहीसे दूर राहणारे, एका वेळेला 2 तास लागतात प्रवासाला, असा एक मोठा वर्ग तिकडे आहे. त्या वर्गाला एक नवी आशा पाहिजे होती आणि म्हणून ती नवी आशा ही कॅपिटलिस्ट म्हणजे भांडवलशाही अशी अमेरिकेची व्यवस्था देऊ शकत नाही आणि ती समाजवादी व्यवस्था देऊ शकत नाहीये हे त्यांनी. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कुठेही आपण मुस्लिम असल्याचं लपवलं नाही, किंबहुना ते छातीवर त्यांनी मिरवलेलं आहे आणि हे शहर स्थलांतरितांचंच राहील, बघूया कोण मला चॅलेंज करतो, अशा प्रकारचं त्यांनी ट्रम्पना आवाहन केले. म्हणजे कालपर्यंत जे ट्रम्पचं गारूड होतं ते ट्रम्पचं गारूड उतरवण्याकरता आपण आता सज्ज झालेलो आहोत. त्यामुळे 80 लाखाचं असणारं हे शहर, ज्याची अर्थ संकल्प जो आहे या शहराचा तो 160 बिलियन डॉलर्स आहे. 26/11 घडल्यानंतर महापौराचा रोल किती महत्वाचा आहे, त्याला किती प्रचंड अधिकार आहेत हे आपण रुडयार्ड किपलिंग यांनी जे काम केलं ते पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल. So what he brings on the table basically, तर तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. मीरा नायरचा हा मुलगा आहे, यांचे वडील मुस्लिम आणि आफ्रिकेतला जन्म, मग ते पुढे साऊथ आफ्रिकेत आले, कंपाला युगांडामधून, आणि तिथून अमेरिकेमध्ये आले. मिसिसिपी मसाला, बॉम्बे वेडिंग या चित्रपटांकरता मीरा नायर यांना इथे आपल्याकडे पद्मभूषण पण दिलेलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येक पक्षात एक अंतर्गत अशी स्पर्धा असते आणि ती डेमोक्रॅटिक पक्षातली अंतर्गत स्पर्धा पार करून पद्धतशीरपणे सगळ्या उमेदवारांना मागे टाकून त्यांनी उमेदवारी मिळवली. आणि या 87,000 गिग वर्कर जे आहेत त्याच्यामुळे त्याचं प्रत्येक चौकात प्रत्येकाच्या तोंडावर त्याचं नाव आहे असं एक दिसतं. म्हणजे ज्याला ग्रॅबिंग the attention म्हणतो ते आहे.
बरोबर.
आणि त्या ग्रॅबिंग अटेन्शन यांनी काय नाही केलं, फुटबॉलच्या मॅचेस भरवल्या, तो मॅरेथॉन धावला, टिकटॉकवर तो आहे, सोशल मीडियावर तर त्याच्या इतकी अफलातून कामगिरी कोणी केली नसेल. त्यामुळे New Yorkवर नवा सूर्य उगवणार हे त्याचे प्रचार यंत्रणांनी आधीच गवगवा केला होता. आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्याला कुठलीही बॅकग्राऊंड नाही, ज्याला कुठलीही फायनान्शियल बॅकग्राऊंड नाही, म्हणजे फायनान्स कसा हँडल करायचा ते माहिती नाही, ज्याला कुठलाही अनुभव नाही, असा New Yorkच्या इतिहासातला सर्वात तरुण आणि तोही ख्रिश्चन नसलेला, किंबहुना अमेरिकेच्या साम्राज्यवादी किंवा कॅपिटलिस्ट विचारसरणीच्या पूर्णपणे विरुद्ध असलेला, ज्याला क्रायसिस हँडल करायचा कुठलाही एक्सपिरियन्स नाही, असा एक तरुण जेव्हा 9/11 घडलं तेव्हा जेमतेम 10 वर्षाचा होता तो आला होता. तो प्रचंड मोठ्या फरकाने 56% मतं मिळवून निवडून आला. एखाद्या चित्रपटाला, मी त्याची कॅम्पेन फॉलो करत होतो, तुम्हाला सांगतो, एखाद्या चित्रपटाला शोभेल अशा प्रकारची त्यांनी सगळी कॅम्पेन केली आणि सिनेमा स्टार सारखा त्याचा एक राईज आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये जेव्हा सर्वे केला होता तेव्हा त्याची पॉप्युलॅरिटी किंवा त्याची शक्यता 1% होती डिसेंबर 24 मध्ये, आणि आज आपण बोलतोय 7, 7.5, 7 महिन्यांनी, तेव्हा तो निवडून आलेला आहे. एक कम्युनिकेशन स्किल्स त्याची अतिशय चांगली आहेत आणि अफोर्डेबिलिटी कॅम्पेन त्याची आहे ती लोकांना अतिशय अपील झाली की New York, सगळीच महानगर आपल्याकडे, New York महाग होत चाललंय, ते मी तुम्हाला स्वस्त करून दाखवीन, अफोर्डेबल करून दाखवीन. त्यामुळे आता लंडनमध्ये सादिक खान आणि New Yorkमध्ये ममदानी अशी एक रचना उदयाला आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
ओके. ममदानींच्या कॅम्पेन विषयी आपण बोललो, पण हे जेव्हा महापौर झाले ममदानी त्याच्यानंतर सगळ्या देशांमध्ये त्यांची चर्चा सुरू झाली, तर जगभरातून या घटनेविषयी काय प्रतिक्रिया येत आहेत?
खरं तर 80 लाखाच्या शहरामध्ये कोण निवडून येतो याची जागतिक पातळीवर नोंद घ्यायची काही गरज नव्हती, परंतु what happens in Vegas, Las Vegas stays in Vegas असं म्हटलं जातं की तुम्ही तिकडे रात्री जे काही धिंगाणा घातला असेल तो त्या शहरातच राहतो. परंतु New Yorkचं असं नाहीये. What happens in New York goes beyond New York, and especially आपल्या मराठी माणसांसाठी म्हणजे it goes beyond the East Coast. अर्थात हा प्रचंड विजय मिळाल्यानंतर आणि ट्रम्पच्या विरोधात शड्डू ठोकल्यानंतर ट्रम्पच्या जे PR team आहे त्यांनी उत्तर दिलं की Trump was not on the ballot, म्हणजे हा काही ट्रम्पशी सरळ सरळ सामना नव्हता अशी एक त्यांनी सारवासारव केली. आणि एक रॅपर ज्याला आपण म्हणतो, रॅपर करणारा, सोशल मीडियावर असणारा तरुण अचानकपणे हा New Yorkचा मेयर बनला. एक प्रकारे जेन झी मुवमेंट जे आपण श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ या सगळ्या ठिकाणी आपण त्याचं जे यश बघतो त्याला एक प्रकारे यश आहे. पण जगात सर्वत्र त्याच्याविषयी रिॲक्शन जरी आली असली तरी डेमोक्रॅटिक पक्षाचे त्याच्यासारखी बॅकग्राऊंड असलेले कृष्णवर्णीय अशा ओबामानी मात्र त्याचं काही डेमोक्रॅटिक पक्षाचे जे माजी राष्ट्रप्रमुख होते अमेरिकेचे, त्यांनी काही त्याचं अभिनंदन केल्याचं मला काही कुठे दिसलं नाही, की मला त्याच्या कॅम्पेनला ते आले होते असंही मला दिसलं नाही. हे इथे मला नमूद करावं असं वाटतंय की ही अंतर्गत गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जे इथून स्थलांतरित होतात ना आपल्याकडून, ते अमेरिकेच्या कुठल्याही भागात जाऊ देत, परंतु ते पहिल्यांदा they land up in New York. त्यामुळे आणि सध्या जे डिपोर्टेशनचं सगळं गोष्टी चालू आहेत त्या पार्श्वभूमीवर याचं येणं हे भारतीयांसाठी एक वेगळी हे आहे. काही जणांना त्याची डिपोर्टेशनच्या विरोधातली भूमिका आवडत असेल, त्यामुळे त्याचा तुम्ही आनंद व्यक्त करत असाल, पण त्याचं येणं ही एक प्रकारे उजव्या विचारसरणीला चपराक आहे अशी देखील आर्टिकल्स मी अनेक पेपरमध्ये वाचली. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो साधना, हा माणूस हिंदुत्वाचा कट्टर विरोधक आहे, हा माणूस मोदींचा कट्टर विरोधक आहे. मग याला ज्या ज्या इंडियन अमेरिकन जी लोक आहेत ज्यांनी मोदींची प्रत्येक व्हिजिट तिथली अमेरिकेतली डोक्यावर घेतलेली आहे, मग त्या समाजाने याला मतदान का केलं? Because they burn their fingers with Trump. त्यांनी यापूर्वी ट्रम्पला मतदान केलं होतं आणि ट्रम्पनी जे आता अलीकडे जे सगळे टॅरिफ लावले, डिपॉर्टेशन चालू केलं, इतर अनेक गोष्टी केल्या आणि मेड इन अमेरिका यालाच आता फक्त महत्व असेल असं सगळं ते केलं. याच्यामुळे since they burn the fingers with Trump, they try to bet on Mamdani. आणि मुस्लिम हल्ल्याची शिकार झालेलं हे शहर आहे. 9/11 हे मुस्लिम हल्ल्याचं शहर झालंय आणि बरोबर 2001 साली 9/11 हे घडलं आणि इकडे 9 नोव्हेंबरला 25-24 वर्षानंतर हा 18 ऑक्टोबर 1991 जन्मलेला आणि एक संपूर्णपणे वेगळी भाषा बोलणारा तरुण आता न्युयॉर्कचा मेयर झालाय. कॅपिटलिझम वर्सेस सोशलिझम हा लढा आता अमेरिकेत पुन्हा सुरू झालाय.
ममदानींनी बरीच वादग्रस्त विधानं केली आहेत, ती सुद्धा चर्चेत आहेत. तर या सगळ्या त्यांच्या विधानाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही साधना विचारलात की म्हणजे एकीकडे फ्रीबी वाटायच्या आणि बेताल वर्तन करायची. आता हे सगळं वर्णन तुम्हाला अरविंद केजरीवालचं वाटेल, पण तसंच हे महाशय काहीतरी करताना मला पहिल्यापासून दिसत आहेत. कारण पहिलंच वाक्य त्यांचं म्हणजे निवडून यायच्या आधीच बडबड चालू केली होती. खरं तर न्युयॉर्कच्या मेयर पदासाठी उभ्या असणाऱ्या माणसांनी आंतरराष्ट्रीय गोष्टींवर आपलं थोबाड उघडू नये. म्हणजे हे कसं झालं माहितीये का, कवठे म्हणजे सोलापूर कोल्हापूर किंवा मुंबई महापौर पदाची निवडणूक आहे आणि त्याच्यामधली मुंबई महापौराच्या निवडणुकीमध्ये ट्रम्पला आव्हान आणि याला ह्याची काही म्हणजे this is uncalled for, पण ते करण्यामागे त्याचा एक हेतू होता आणि तो हेतू आता स्पष्ट होतोय. नेतन्याहू जर इकडे आले तर त्याला आम्ही अटक करू. आता हा विषय फॉरेन पॉलिसीचा आहे. फॉरेन पॉलिसीचा आणि New York च्या मेयरचा तसा प्रचाराचा काही संबंध नाही आहे. तो इस्रायलवर बोललाय, हा हमासचा समर्थक आहे. राम टेम्पल, राम मंदिर जेव्हा उभं राहिलं तेव्हा त्यांनी प्राणपणाने त्याला विरोध केला होता. मोदी यांचं वर्णन तो वॉर क्रिमिनल असं करतो. सोशल मीडियावर जेन झी नी एक जी मुवमेंट तयार केली आणि त्याला तडका बसला, त्याला एक फोडणी दिली, आकर्षक फोडणी, ती म्हणजे हे फ्री ते फ्री ते फ्री, हे सगळं सोशल मीडिया ब्लिट्सक्रिक आणि त्याला फ्रीची तडका. हे तुम्हाला दिल्लीमध्ये जे आपनी केलं नंतर त्याचं पुढे काय झालं ते आपण पाहिलं. नाव ती गोष्ट तिकडे रिपीट होती आहे. लक्षात ठेवा, हे शहर किती महत्वाचं आहे अमेरिकेसाठी. $1.8 ट्रिलियन इतका GDP या एका गावातून येतो, या एका शहरातून येतो. त्यामुळे अमेरिकेच्या भांडवलशाहीचा जर एक आपण चेहरा म्हणू तर तो चेहरा आणि अमेरिकेच्या जीवन विचारसरणीचा जर चेहरा आपण म्हणू, तो अंतरात्मा जर म्हणू तर तो New York आहे. आणि त्या New York मध्ये आता डेमोक्रॅटिक सोशलिस्ट अशा प्रकारची आणि कॉन्ट्रोवर्शियल विधानं करणारा, हे फुकट ते फुकट. अमेरिका ही फुकटावर जगत नाही हो, अमेरिका ही कष्टावर जगणारा देश आहे. तिथे हे फुकट ते फुकट हे देणार आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन मला त्यांच्या निवडणुकीवर आणि निवडण्यावर काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. आता हा स्वतःची मुस्लिम आयडेंटिटी अजिबात न लपवणारा किंवा मिरवणारा हा जो काही महाभाग आहे तो आता शरिया लॉ तिकडे आणणार आहे का? तो तिकडे बुरख्याची सक्ती करणार आहे का? का बुरखेला त्याचा विरोध आहे का? तिकडे मदरसा तो वाढवणार आहे का? अमेरिकेमध्ये वाढणाऱ्या मशिदींबद्दल त्याची भूमिका काय आहे? का या मशिदी वाढाव्यात अशी त्याची भूमिका आहे? New York मध्ये जे गुन्हे घडतायत, छोटे मोठे गुन्हे घडतायत, भोसका भोसकी होती आहे अनेक ठिकाणी मेट्रोमध्ये किंवा सबवेमध्ये ज्या अनेक इतर वर्णीयांना, विशेषतः इतर धर्मीयांना जे हल्ले होत आहेत, टू बी व्हेरी प्रिसाईज हिंदूंवर हल्ले होत आहेत, त्याच्याविषयी या माणसाचं काय मत आहे? कारण मला तर असं वाटतं याला New York ही एक प्रयोगशाळा बनवायची आहे. या अशा विघातक विचारांची प्रयोगशाळा करून तिथे काहीतरी गोष्ट त्याला करायची आहे काय, आणि हा एक मोठ्या कटाचा भाग आहे की काय असं मला वाटायला लागतं. कारण त्याला समर्थन देणारी आणि त्यांनी जिचं समर्थन केलंय अशी इल्हान ओमर आहे. प्रेक्षकांनी या बाईची जी सगळी प्रोफाईल आहे, तिची भाषणं आहेत ना, ती युट्यूब आणि गुगलवर तुम्ही जाऊन पहा. कायदेशीररित्या स्थलांतरित झालेले आणि बेकायदेशीररित्या अवैधरित्या काही गोष्टी विघातक, समाज विघातक करण्याकरता आलेले जे स्थलांतरित आहेत यातली सीमारेषाच पुसट करणारं इमिग्रेशन चे बदल या बाईला हवेत आणि तिचं ह्याला समर्थन आहे आणि तो पण तिला समर्थन देतोय. त्याचबरोबर अमेरिकेनी मिलिटरी कमी करावी, पेंटागॉनचा खर्च कमी करावा असं तो म्हणतोय. असंच सादिक खान म्हणत होते. आणि मग त्याचं काय झालं, आज लंडनमध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झालाय, जो New York मध्ये पुन्हा उद्या वाढणार आहे. लोकल टॅक्सेस या सादिक खाननी वाढवलेले आहेत. त्याच्यानंतर अफोर्डेबिलिटी जी लंडनची होती ती अफोर्डेबिलिटी आता लंडनची गेलेली आहे. गँग्स वाढलेले आहेत. त्याच्यानंतर चाकूसुऱ्यांचे हल्ले लंडनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलेले आहेत. जी लंडनकरांनी चूक केली तीच आता New York मध्ये झालेली आहे. आणि इथल्या डेमोक्रॅट्स ना आपण कोणत्या प्रकारचा राक्षस निवडून आणलाय याची आता कल्पना नाहीये. याचं कारण या राक्षसांनी उमर खालिद, या भारताचे तुकडे करणारा उमर खालिद, तुकडे करू इच्छिणारा उमर खालिद, इस देश के तुकडे इंशा अल्लाह इंशा अल्लाह म्हणणारा उमर खालिद जो अजूनही जेलमध्ये आहे, त्याच्याविषयी ममत्व बाळगणारी विधानं केलेली आहेत. खालिस्तानला याचं समर्थन आहे, म्हणजे भारताचे तुकडे करायचे आहेत याला. आणि विधानं काय होत आहेत आपल्याकडे की तिकडे इलेक्शन कमिशन नव्हतं भारतातलं किंवा चाणक्य नव्हते, अशी सगळी विधानं केलेली आहेत. आणि त्याला तडका काय केलं, आवरण काय केलंय, तर नेहरूंची वाक्य उच्चारली की तो एक विचारसरणीचा वर्ग आपल्याकडे येतो, किंवा बॅकग्राऊंडला धूम मचा दे धूम हे गाणं आणि त्याच्यावरची नृत्य केली. पण लक्षात ठेवा, या माणसाला राम मंदिर नकोय, या माणसाला उमर खालिद या देशाचा मुख्य व्हायला हवाय, या महाभागाला खालिस्तान इथे यायला हवंय. हा एक सोशल लिबरल कम्युनिस्ट यांचा जो हिरो आहे ना, त्याचं गारूड आपल्याकडे काही मूर्ख लोकांना पडलेलं आहे आणि मोदींना याचा सक्त विरोध आहे. मोदींसारखी व्यक्ती राजकारणात नसली पाहिजे अशा प्रकारची त्यांनी विधानं केलेली आहेत.
त्यांनी आपली आश्वासनांची मोठी यादी जाहीर केली आहे. तर ही म्हणजे या यादीमधले किती मुद्दे त्याला कव्हर करणं शक्य आहे किंवा किती आश्वासनं त्याला पूर्ण करता येतील असं तुम्हाला वाटतं?
आपने अशीच भरमसाठ आश्वासनं दिली, ही शक्य आहेत का मला सांगा? अशी फ्री सबसिडाईज अन्न देणारी दुकानं आम्ही काढू, संगोपन केंद्र वाढवू, फ्री बस राईड, हेच तर केजरीवाल आणि आप आणि असे करंटे दिवटे ज्यांचा अर्थशास्त्राचा काही अभ्यास नाही आहे, ज्यांना फक्त <clears throat> हुल्लडबाज करायची होती, अशा लोकांनी हे सगळी विधानं केलेली आहेत. आणि त्यांनी पुढे काय मिळवलं, काय झालं ते तुम्हाला दिसलं असेल. मला एक कळत नाहीये की या सगळ्याचा काँग्रेसला का आनंद व्हावा?
हो.
कदाचित आपल्याला स्वतःला कुठेच काही विजय मिळत नाहीये, त्यामुळे दुसऱ्या कोणाला तरी अशा विचारसरणीवर विजय मिळाला याचा आनंद होत असतो. म्हणजे आपल्याला पोर होत नाही पण शेजारच्याला पोर झालं की आनंद होतो की अरे वा त्याच्याकडे <laughs> तरी मूल झालं, तसा तो एक आनंद आहे. पण त्याच्यातही गंमतच आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेसचेच एक प्रवक्ते आहेत, त्या प्रवक्त्यांनी अभिषेक मनु संघवी, त्या मनु संघवीनी या महाभागाविषयी फार निगेटिव्ह प्रतिक्रिया दिली होती. ती ट्विटरवर, ती सगळ्या सोशल माध्यमावर उपलब्ध आहे. आणि दुसरीकडे आता तुम्ही सुप्रिया श्रीनेत बघा, मोहिया मोत्रा बघा, दिग्विजय सिंग बघा, हे सगळे याला फार उचलून धरतायत. कारण का तर ते नेहरूंचं त्यांनी नाव घेतलं आणि मोदींना विरोध केला वगैरे वगैरे, हे सगळं आहे. एक लक्षात ठेवा, तुम्ही या निमित्तानं एका मोठ्या भारत विरोधी राक्षसाला मोठं करताय याची जाणीव ठेवा. इतकंच मला या संबंधात म्हणायचं आहे.
धन्यवाद सर. New Yorkचे महापौर बनलेत ममदानी, तर ते महापौर कसे बनले आणि त्यांच्या वक्तव्याचा परिणाम काय झाला किंवा त्याच्याविषयीच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि पुढे या बाबतीत काय घडू शकतं असं सविस्तर मार्गदर्शन तुम्ही आम्हाला या विषयावर केलं, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.